हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, काल आम्ही जसं तुम्हाला मी दाखवलं कालच्या ब्लॉगमध्ये tuljapurला गेलो. tuljapurवरनं मग akkalkotला आलो आणि मध्ये मस्तपैकी पावसाने पण आम्हाला साथ दिली, कारण धो धो पाऊस पण पडत होता. मग संध्याकाळनंतर एखादा पाऊस पण थांबला. त्यानंतर आम्ही आलो ते भक्तनिवासमध्ये इथे थांबलो आणि त्यानंतर भक्तनिवासमध्ये थांबल्यानंतर थोडा आराम वगैरे केला, फ्रेश वगैरे झालो आणि परत संध्याकाळी मग वटवृक्ष मंदिरामध्ये स्वामींचं दर्शन घेण्यासाठी गेलो. ते क्लिप मी तुम्हाला आता पुढे दाखवेनच ब्लॉगमध्ये, तर नक्की पहा, तुम्ही पण स्वामींचं दर्शन घ्या. आणि त्यानंतर मग आता मस्त सकाळ फ्रेश वगैरे झालो, तयारी वगैरे झालेली आहे, रेडी आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत गाणगापूरला दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर आता ऑन the way फक्त नाश्त्यासाठी थांबायचं, तर नाश्त्यासाठी कुठल्या हॉटेलमध्ये थांबणं ते पण मी तुम्हाला दाखवलं. म्हणजे तुम्ही जर कधी आलात akkalkotवरनं गाणगापूरला जर जाणार असाल तर तुम्हाला पण थोडीशी मदत की कुठे नाश्ता करायचा, कुठे चांगला नाश्ता मिळतो हे नक्कीच कळेल. तर मग आता रेडी झालेलो आहोत, गाडी पण आलेली आहे, तर आता पटकन इकडनं निघतो आणि पुढचा जो काही प्रवास असेल तो तुमच्याबरोबर शेअर करेल. चला. तर मग आता akkalkotवरनं निघालो, ते चाललो आहे थेट गाणगापूरला. आणि मध्ये थोडासा रस्ता आम्हाला खराब लागला, म्हणजे खड्डे वगैरे होते आणि आता हा रस्ता मस्त एकदम व्यवस्थित आहे. तर आता आमचा प्रवास पण सुरू झालेला आहे. शक्य असेल तितकं तुमच्याबरोबर तुम्ही थोडंसं स्नॅक्स वगैरे कॅरी करा, पाण्याच्या बॉटल्स कॅरी करा, कारण मध्ये हॉटेल्स वगैरे नाही आहे. तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत ते चेकपोस्टला आणि हे जे चेकपोस्ट आहे ते आहे कुलबुर्गी म्हणून एक गाव आहे, तिथे आम्ही आता पोचलो. चेकपोस्टला आमची गाडी थांबवलेली आहे कुलबुर्गी. तर आता पुन्हा चाललो आहे, परत आमचा प्रवास सुरू झाला आहे. कारण इथे तुम्हाला वाटेवरती कुठेच हॉटेल्स वगैरे दिसणारच नाही, सगळीकडे अशीच ओसाड जमीनच पाहायला मिळेल, आजूबाजूला फक्त झाडच दिसतील. त्यामुळे शक्य असेल तेवढं स्नॅक्स, ड्राय स्नॅक्स आणि पाण्याच्या बाटल्या नक्की कॅरी करा.
गाणगापूरला जाताना ना आम्ही या हॉटेलमध्ये इथे थांबलो, कारण मध्ये कुठेच काही मिळालं नाही. तर आम्ही आता इथे उडपी हॉटेल म्हणून आलो, इथे थांबलो. नाश्ता वगैरे केला. ओव्हरऑल नाश्ता चांगला आहे, इडली मेदूवडा वगैरे, नॉर्मल मसाला डोसा वगैरे, तसं सगळं नाश्ता आपल्याला इथे मिळतो, चांगला आहे. आणि मंडळी मी जे तुम्हाला आता रेस्टॉरंट म्हणजे इथे छोटंसं हॉटेल जे दाखवलं ना, उडपी उडपी रेस्टॉरंट, मी हे जे बॅक साईडला पाहताय, जसं मी तुम्हाला म्हटलं इकडचा नाश्ता वगैरे चांगला आहे. हे आहे एक्झॅक्ट गाणगापूरला जात असताना मध्ये एक चौडापूर म्हणून गाव लागतं, त्या गावामध्ये म्हणजे तुम्ही जर कधी येणार असाल ना तर तुम्ही इथे येऊन थांबून नाश्ता वगैरे करू शकता. नाश्ता म्हणजे नॉर्मल सगळ्या गोष्टी जसं म्हटलं तसं चांगल्या आहेत. ओव्हरऑल नाश्ता पण चांगला होता. आता आमचा पण नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही पण निघालो आहोत पुढे आमच्या प्रवासाला. चला, हे बघा आता आम्ही चाललोय परत आणि बॅक साईडला बघा आमचे पोरं काय करतायत. कुठे गेला तो? हा बघा मस्त मजा करतायत दोघं पण, है ना.
हा संध्याकाळी
हॉटेल्स वगैरे आहे दोन्ही बाजूला इथे दिसतील. त्यानंतर इथे बघू शकतो घरगुती भोजनालय आहे.
टाकला ना
तिथे काही की ते लँग्वेज कन्नड बोलली जाते. ते बघा इथे एक आहे यात्री निवास, त्यामुळे राहण्याची पण सोय होऊ शकते. तर आता आम्ही पोचलेलो आहोत गाणगापूरला, जिथे दत्तांचं मंदिर आहे तिथे. आणि आता तुम्हाला मी कसं सभोवतालचा परिसर दाखवते कसा आहे तो. हे बघा आता इकडनं जायचंय सरळ आतमध्येच आहे आणि बाहेरच्या बाजूला तुम्ही बघाल ना इथे तुम्हाला घोडागाडी वगैरे मिळेल, म्हणजे तुम्हाला जर घोडागाडीवरनं फिरायचं असेल तर तुम्ही फिरू शकता. चला आता जाऊया आत आणि पहिले दर्शन घेऊया. इथे ऑटोज पण आहे, त्यामुळे ऑटोजने पण फिरता येतं. आणि बाहेरच्या बाजूला दुकानं वगैरे आहेत, खाण्यापिण्याचे स्टॉल्स वगैरे पण दिसतील. आणि ही आहे एंट्री. हम्म हे बघा या बाजूला असं आतमध्ये आलात ना का तुम्हाला इथे बरंच काही दुकानं दिसतील, खाऊची दुकानं म्हणा किंवा तुम्हाला काय शॉपिंग करायची असतील तर ते सर्व तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा लाईनीत बरीच दुकानं आहेत, अगदी भांडी पण तुम्हाला इथे मिळते. हंडे पाहू शकता केवढे मोठे मोठे आहेत ते. चला हे आहे पण पाहू शकतो आपण इथे श्री दत्त तुम्हाला लिहिलेलं दिसेल वरती आणि हे श्री दत्तात्रय देवस्थान. चला चपला ठेवूया आता. आणि आरती पण सुरू आहे. ए चल लवकर जाऊया. हा चल. आणि बाहेर इथे पाहू शकतो, इथे सभोवताली तुम्हाला कसं दिसेल तिथे तुम्ही तिथे पाहू शकता. तिथे ना आरती घेऊन बसलेले आहेत बघा. दत्त महाराजांची जी आरती होते ना ती तिथे घेऊन बसलेले आपल्याला दिसतील. आणि सर्व लोक अशी बाहेर या इथे हॉलमध्ये इथे बस बसलेले आपल्याला पाहायला मिळेल. आम्ही आता दर्शनासाठी रांगेत उभे आहोत आणि रांगेत उभं राहण्याचे पण ना इथे ऍक्च्युली कसं आहे, तीन टाईपच्या रांगा आहेत. एक फ्री आहे जिथे तुम्ही तीन तास साडेतीन तास उभे राहून दत्त महाराजांचं दर्शन घेऊ शकता. दुसरी जी रांग आहे तिथे तुम्हाला पर पर्सन शंभर रुपये पे करायचे आहेत आणि मग एक साधारण अर्धा ते पाऊण तासामध्ये तुम्ही दर्शन घेऊ शकता देवाचं. आणि त्यानंतर जी आहे ती कितीची आहे आणि एक जी आहे ती व्ही आय पी लाईन आहे जी अकराशे रुपये पर पर्सन देऊन तुम्ही डायरेक्ट दत्त महाराजांचं दर्शन घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला जसं दर्शन घ्यायचं तसं तुम्ही इथे येऊन गाणगापूरला दर्शन घेऊ शकता. हे बघा आता आम्ही आम्हाला वीस ते पंचवीस मिनिटं सांगितलेली, आता वीस मिनिटं झालेली आहेत आणि आता आम्ही पोहोचलो इथे इथे आतमध्ये. हे बघू शकता लाईन हळूहळू पुढे सरकते. बाहेरच्या बाजूला उभे होतो आम्ही आणि आता इथे आतमध्ये आलोय आणि बघा दर्शनाची लाईन पर्यंत. आणि हे मंदिराच्या सभोवतालचा परिसर आतमधला कसा आहे तो तुम्ही पाहू शकता. आमचं आता दर्शन वगैरे घेऊन झालं आणि दर्शन म्हणजे लगेच पटकन दर्शन होतं, जास्त वेळ लागत नाही म्हणा. म्हणजे जास्त वेळ म्हणजे लाईन असते, दर्शन होतं पण तिथे देवदर्शन पटकन अगदी एका मिनिटाच्या आत होतं. मी तुम्हाला इथे बाहेर टीव्ही स्क्रीन आहे तिथे दाखवते कसं आहे ते.
श्री क्षेत्र gangapur म्हणजेच gangapur दत्तात्रय मंदिरांपैकी एक आहे, जे श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्याशी संबंधित आहे.
हे मंदिर
कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यातील भीमा नदीच्या काठावर आहे. तसेच gangapur मंदिर काळ्या जादूच्या प्रभावापासून मुक्त होण्यासाठी सुद्धा ओळखले जाते. बरेच प्रभावित लोक या मंदिराला भेट देतात आणि खरोखर बरे होतात सुद्धा. दररोज हजारो भाविक या मंदिरामध्ये येऊन दत्त महाराजांचं दर्शन घेतात.
आणि तसे तुम्ही या मंदिरातील सभोवतालचा परिसर सुद्धा पाहू शकता कसा आहे तो.
चला आता आम्ही मंदिरातनं आलेलो आहोत ते संगम या ठिकाणी. आता संगम म्हणजे काय आता आता एक्झॅक्ट मलाही माहीत नाही, तर आम्ही पण जाऊन बघतो काय आहे तिथे एक्झॅक्टली. आणि तसं सभोवतालचा परिसर आहे तो पण दाखवते कसा आहे. हे बघा, या बाजूला आता बरीचशी दुकानं दुपार असल्या कारणाने बंद दिसतील, पण आहेत दुकानं. हे बघू शकतो इथे सगळं देव पूजेचं सामान सगळं इथे तुम्हाला मिळेल. चला, छान आहे ना श्री गुरुदेव दत्त. मस्त टी शर्ट्स वगैरे आहेत लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. चला बघा, ह्या साईडला पाहू शकतो दुकानं आहेत ओपन, जी तुम्हाला इथे तुम्हाला जे काय शॉपिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही करू शकता. हे पिंपळाचं झाड आहे ना, सुकलंय बघ ते, एक पण पान नाहीये त्याच्यावर. आणि हे बघू शकतो समोर आपण आपल्याला भलं मोठं पिंपळाचं झाड दिसेल, पण या झाडावरती ना आता जस्ट पालवी फुलते. आता आम्ही आलो इथे संगमावरती आणि इथे पाहू शकतो इथे ना औदुंबराचं भलं मोठं वृक्ष आहे आणि औदुंबराची प्रदक्षिणा झाल्यावरती तुम्ही इथे बसून गुरुचरित्र वाचू शकता. पाहू शकता किती बसण्यासाठी पण बऱ्याचशा इथे तुम्हाला बैठका दिसतील. या बाजूला आहेच, त्याचप्रमाणे या बाजूला सुद्धा आहे. हे बघा, इथे बसून तुम्ही गुरुचरित्राचं पठण करू शकता. बरेच लोक तुम्हाला इथे गुरुचरित्राचं पठण करताना सुद्धा पाहायला मिळतील. हो,
हे बघ, हे टोपो.
पण ह्या मंदिरामध्ये ना इथे पाहू शकतो भीमा अमर रजा अमर रजा संगम दत्त मंदिर आहे. इथे तुम्ही माहिती वाचू शकता. दोन नदी आहे ज्यांचे तिथे संगम आहे आणि जिथे कल्पवृक्ष औदुंबर श्री गुरूंचे अनुष्ठान स्थान आहे आणि याच ठिकाणी श्री दत्तगुरूंनी संगमात स्नान करून अनुष्ठान केलेले हे पवित्र स्थान आहे. हा बघा, हा इथे आहे संगम भीमा आणि अमरजा अशा दोन नद्यांचा संगम होतो या ठिकाणी. पण आता उन्हाळा आहे म्हणून ह्या नद्यांना पाणी आपल्याला दिसत नाहीये, सुकलंय पाणी. तुम्ही अगदी दूरवर पाहाल ना तुम्हाला तिथे द खडक दिसतील, मोठे मोठे खडक दिसतील. काही माणसं पण तिथे गेली आहे, जिथे पाणी आहे तिथे अगदी थोडंसंच पाणी आहे.
आणि हे जे संगम आहे ना, इथे दत्त महाराजांचं स्थान आहे, त्यामुळे ह्याला खूप महत्त्व आहे ह्या जागेला. आणि बरोबर ह्याच्या अपोजिटलाच इथे आहे मंदिर. हे बघा. चला आता आम्ही चाललोय ते bhasmachadongar. आता पाहूया जाऊन. हे बघा इथे आहे bhasmachadongar, कारण इथे असलेली भस्म जे आहे ना ती खूप चांगली मानतात, ते चांगली असते असं म्हणतात. हे बघा bhasmachadongar श्री परशुराम यज्ञभूमी. हे बघू शकतो आपण, इथे संपूर्ण माहिती आपल्याला दिसेल. इथे लिहून ठेवलेली आहे काय माहिती. हे बघा, हा आहे संपूर्ण डोंगर, bhasmachadongar असं म्हटलं जातं या जागेला. आणि इकडनं जे भस्म आहे ते आपण खणून घ्यायचं आहे.
तिकडे डोंगर होता पहिले.
हे बघा इथे आपण पाहू शकतो, इथे लिहिलेली आहे विशेष सूचना, दोन किंवा चार मोठी भस्म सोबत घेऊनच परवानगी आहे, त्यापेक्षा जास्त भस्म घेऊन जाऊ नये.
ट्रक भरून न्यायला लागले विकायला. अरे बाप, मग कुठला हा एवढा की तिकडे पण आहे.
ते लय नेते ती, मग नेल्यावर सगळं फलका पडेल नाही.
घे ना, घे ना, घे.
म्हणजे हा तो सगळा भाग तोच होता का?
हम्म.
ही सगळा गोल राऊंड बसणार.
अच्छा, संपूर्ण जागा. तिथे गायी पण आहेत.
आता मी तसंच करायला लागले वर हिरच होईल की हिरवणी होईल का नाही म्हणून तसं.
हो बरोबर. तर मग मंडळी आता आम्ही गाणगापूरवरनं परत आलो होते वसंत वळसंग, सॉरी वसंत नाही, वळ-, वळसंगवाडा या हॉटेलवरती. जसं मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं तसं हॉटेल एकदम मस्त आहे, तुम्ही पण नक्की एकदा या हॉटेलला व्हिजिट करा. आणि आता इथे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आमचा पुन्हा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. म्हणजे आता आम्ही जातो ते डायरेक्ट solapur, सोलापूरवरनं मग डायरेक्ट आमची संध्याकाळची ट्रेन आहे, ती पकडून मग डायरेक्ट dombivli. तर मग आता आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते आणि तुम्हाला भेटते पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. तर मग I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेलच. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टीसोबत, नवीन काही जागेसोबत. Bye bye.